karlyachi bhaji चवीसाठी नाही तर गुणांसाठी खावी. कडू कारले आरोग्यासाठी गोड मानलेलेच बरे. कारल्याच्या भाजीतील औषधी गुणधर्मांमुळे karlyachi bhaji आठवड्यातून एकदा तरी खायला हवीच. चला तर मग बघूया चुरचुरीत अशा कडू न लागणाऱ्या कारल्याच्या काचऱ्या कशा करायच्या ते. त्यासाठी मी इथे कारलं उभं चिरून घेतलेलं आहे आणि एका चमच्याच्या साहाय्याने त्यातील सगळ्या बिया अशा प्रकारे काढून घेतेय. कारल्याच्या भाजीत विटॅमिन ए, बी, सी असतं. त्याचसोबत लोह, झिंक, पोटॅशियम, मॅग्नेशियम आणि मॅग्नीजसारखे आरोग्यास उपयुक्त घटक देखील असतात. त्यामुळे karlyachi bhaji आठवड्यातनं एकदा तरी खाल्लीच पाहिजे. आता आपण इथे कारली छानपैकी अशी बारीक चिरून घेतलेली आहेत. ह्या कारल्यातील कडूपणा जाण्यासाठी आपण त्यावरती मीठ घालून घेऊया आणि ते मीठ पूर्णपणे या कारल्यांना छानपैकी असं चोळून घेऊया. ही एक खास टीप आहे. ह्या कारल्यांना मीठ लावून मग त्या स्वच्छ धुवून त्यातलं पूर्णपणे पाणी काढून घेतलं की कारल्याचा कडूपणा निघून जातो. हे बघा, हाताच्या साहाय्याने असे ते छान कुस्करून घ्यायच्या. मीठ सगळीकडे लागलं गेलं पाहिजे आणि साधारण पाच मिनटं तरी ह्या अशाच काचऱ्या ठेवून द्यायच्या. आता पाच मिनटं झालेली आहेत. आपण ह्या काचऱ्या स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. धुताना देखील परत असंच कुस्करून घ्यायच्या. त्यातलं पूर्णपणे आता मीठ काढून घेऊया. कारल्यामुळे पचन यंत्रणा सुधारते आणि भूक देखील सुधारते. पोटदुखी, ताप, डोळ्यांचे विकार यावर देखील कारलं औषधी मानलं जातं. आता काचऱ्या आपण या छानपैकी अशा धुवून घेतलेल्या आहेत, पण बरेचदा त्यात थोडंसं पाणी राहण्याची शक्यता असते. आपल्याला ह्या कारल्यांमधलं पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे. जर का थोडं जरी पाणी राहिलं तरी आपली ही कारली कडू लागतील, आपली भाजी कडू होईल. आणि त्यासाठी आपण ह्या इथे खाली डिश घेतलेली आहे आणि त्यावर ही कारली ठेवलेली आहे. ती सगळी अशी एकत्र करून त्यातलं पाणी काढण्यासाठी ती अशी डिशने झाकून ठेवून त्यावर काहीतरी वजनदार ठेवायचं, जेणेकरून कारल्यातलं पूर्णपणे पाणी निघून जाईल. हे बघा, असं छानपैकी नंतर ती कारली पिळून घ्यायची. पूर्णपणे त्या कारल्यातलं पाणी गेलं पाहिजे, सुकी झाली पाहिजे ती कारली, तरच त्याचा कडवटपणा निघून जाईल. आता आपण याची भाजी करूया. त्यासाठी मी इथे तेल तापत ठेवते. तेल छान तापलं की आपण त्यात मोहरी घालून घेऊया. मोहरी तडतडली की जिरंही घालूया. तेही छान फुललं की आपण थोडासा हिंग घालून घेऊया आणि ह्यावर ही अशी हिरवीगार बारीक चिरून घेतलेली कारली घालून घेऊया. सुरुवातीला थोडी कारली घालूयात. आता आपण ह्यात किंचितशी हळद घालून घेऊया आणि उरलेली कारली घालून ही भाजी छानपैकी परतून घेऊया. ही भाजी आपण बारीक गॅसवरच करणार आहोत, जेणेकरून ती छानपैकी अशी चुरचुरीत होईल. आता आपण झाकण ठेवून एक वाफ काढून घेऊया. मध्ये मध्ये ही भाजी सतत ढवळून घ्यायची, जेणेकरून ती खाली भांड्याला लागणार नाही. ही भाजी आपल्याला पूर्णतः वाफेवरच शिजवायची आहे, त्यात आपण पाण्याचा वापर करणार नाही आहोत. आहारात विविध भाज्या खाणं आवश्यक असतं. भाज्यांचं प्रयोजन केवळ चवीसाठीच नसतं, आरोग्याचा विचार करून भाज्यांचा आहारात समावेश केलेला असतो. अमुक भाजी आवडत नाही, तमुक भाजी आवडत नाही, हे आवडीनिवडीपुरतं ठीक आहे, पण आरोग्याचा विचार करता प्रत्येक भाजीला आहारात महत्त्व दिलेलं आहे. त्याचप्रमाणे हे karlyachi bhaji देखील आपल्या आरोग्याच्या दृष्टीने अतिशय फायदेशीर आहे. आता इथे आपण बघूया आपली कारली शिजली आहेत का. ती अशी दाबून बघायची, अजून थोडी शिजायला हवी आहे. पूर्णपणे दबली गेली की समजावं आपली कारली छानपैकी शिजलेली आहेत. इथे थोडासा रंग बदललेला आहे. मगाशी छान हिरवीगार कारली होती, आता थोडा पिवळसर रंग आलेला आहे. हीच कारली पटकन शिजण्यासाठी मी थोडासा पाण्याचा हपका मारून घेते त्यावर. जर का तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही ती परतून परतून वाफेवर देखील शिजवू शकता. तर मी इथे अगदी किंचितसा पाण्याचा हपका मारून घेतेय आणि झाकण ठेवून परत एकदा वाफ काढून घेते, कारली शिजवून घेते.
वजन कमी करण्यासाठी karlyachi bhaji उपयुक्त असते. कारल्याच्या भाजीतील गुणधर्मामुळे वजन नियंत्रित ठेवलं जातं. आता इथे तुम्ही बघू शकता ही कारली दबली जात आहेत, म्हणजेच आपली कारली शिजलेली आहेत. त्याचा रंगही पूर्णपणे बदललेला आहे. हे बघा, कोलेस्ट्रॉल वाढल्याने हृदयविकाराचा धोका संभवू शकतो. हा धोका कमी करण्यासाठी बरेचदा कारली खाण्याचा आहार तज्ज्ञ सल्ला देतात. आता ह्यात आपण चवीनुसार मीठ आणि तिखट घालून घेतलेला आहे. थोडासा गोडा मसालाही घातलेला आहे. तुमच्याकडे जो गोडा मसाला, काळा मसाला जो काही अवेलेबल असेल तो तुम्ही ह्यात घालू शकता. आणि कारली ती कडूच, त्यामुळे त्याचा कडूपणा घालवण्यासाठी आपण ऑलरेडी एक टीप वापरलेली आहे. त्यामुळे मी इथे अजून एक दुसरी टीप म्हणजे दोन चमचे साखर घालून घेतेय. परत एकदा हे सगळं मिश्रण छानपैकी परतून घेऊया आणि वाफ काढून घेऊया. हीच karlyachi bhaji मधुमेहावर देखील उपयोगी ठरली जाते. आता आपण ह्यात थोडंसं तांदळाचं पीठ घालून घेऊया, जेणेकरून भाजीला छान असं बाइंडिंग येईल आणि ती कुरकुरीत क्रिस्पी लागेल. आणि वरून थोडंसं ओलं खोबरं देखील घालूया. तर अशा प्रकारे आपली ही क्रिस्पी, कडू न लागणारी, झटपट होणारी कारल्याची चविष्ट भाजी तयार आहे. अशा प्रकारे ही भाजी तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. त्याचबरोबर तुमच्या प्रतिक्रियाही कळवायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. धन्यवाद.